मांजरी गावातील मनपा शाळेमध्ये जवळपास 50 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन पार पडलं. माननीय Pune जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष राहुलदादा शेवाळे, माजी सरपंच पुरुषोत्तम अण्णा धारवाडकर, ग्रामपंचायत सदस्य अमित आबा घुले आणि शाळेच्या मुख्याध्यापिका शकुंतला आंबिलकर यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला. आयुक्त नवल किशोर राम यांच्या सूचनेनुसार शाळेसाठी शाळेची सीमा भिंत, स्वागत कमान, विद्यार्थ्यांसाठी क्रीडांगण, लायब्ररीची उभारणी, एकूण निधी 50 लाख मिळाला आहे. हे सर्व प्रस्ताव राहुलदादा शेवाळे यांनी आयुक्तांकडे सादर केले होते आणि त्यास मंजुरी मिळाली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि शारीरिक प्रगती वाढावी, तसेच मुलांची सुरक्षितता निश्चित व्हावी यासाठी ही कामे अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. अतिशय लवकर या शाळेला स्मार्ट शाळा म्हणून विकसित केलं जाईल, असे प्रतिपादन राहुलदादा शेवाळे यांनी केलंय.
माननीय Pune महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्या 18 ऑक्टोबरच्या मांजरी शेवाळेवाडी परिसरातील पाहणी दौऱ्यादरम्यान जे काही विषय त्या ठिकाणी समोर आले होते त्याच्यातला एक सर्वात महत्त्वाचा विषय होता मनपा शाळा, या शाळांची सुरक्षितता आणि सीमा भिंत किंवा खेळांचे काही विषय असतील याविषयी माननीय आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सूचना केल्या होत्या. त्यानुसार आज मांजरी गावातील जी मनपाची मुख्य शाळा आहे त्या ठिकाणी साधारणतः 50 लाख रुपये निधी या ठिकाणी माननीय आयुक्तांनी तत्काळ म्हणून त्या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे आणि त्यानुसार या निधीमधून सीमा भिंत असेल किंवा शाळेचं ग्राउंड असेल, लायब्ररी असेल किंवा गार्डन असेल, या सर्व गोष्टींसाठी मुख्य कमान असेल, या सर्व गोष्टींसाठी हा निधी उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी वापरला जाईल. शिक्षण उपायुक्त यांनी या ठिकाणी शाळेला व्हिजिट दिली होती आणि त्यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी या कामाचं भूमिपूजन माननीय या गावचे माजी सरपंच पुरुषोत्तम अण्णा धारवाडकर, ग्रामपंचायतचे माजी सदस्य माननीय अमिताभा घुले, त्याचप्रमाणे या शाळेच्या मुख्याध्यापिका या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. या ठिकाणी उद्यापासून या कामाला सुरुवात होईल आणि मला संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करायची की तातडीनं आपण शाळेच्या बाबतीमध्ये ज्या काही आवश्यक गोष्टी की ज्या विद्यार्थ्यांना लागतात, मग त्यांचा शैक्षणिक दर्जा असेल किंवा शारीरिक गोष्टी असतील, याच्यामध्ये आपण तातडीनं आणि तात्काळ चांगल्या प्रकारचं लक्ष घालून या मुलांची गुणवत्ता कशी वाढेल या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करावा. मी माननीय आयुक्तांना जो आपण तातडीने या ठिकाणी मुलांच्या सुरक्षेसाठी निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल सर्व पालक सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं आयुक्तांचे या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो.
यावेळी माजी सरपंच पुरुषोत्तम धारवाडकर, अमिताभा घुले, अविनाश भंडारी, तेजस कलाल, विशाल जाधव, पालक आणि शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापिका शकुंतला आंबिलकर यांनी आयुक्त तसेच सर्व मान्यवरांचं मनपूर्वक आभार व्यक्त केलाय.
Pune मनपा माननीय आयुक्त साहेब यांच्या सूचनेप्रमाणे आमच्या शाळेला सीमा भिंतीची अत्यंत आवश्यकता होती. त्यामुळे आज 5 डिसेंबर 2025 रोजी आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते, राहुलदादा शेवाळे यांच्या हस्ते आणि इतर गावकरी, शिक्षक या सगळ्यांच्या हस्ते आज भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. याच्यामुळे सुंदर अशी सीमाभिंत तयार होणार आहे आणि शाळेचं, आमच्या विद्यार्थ्यांचं सुरक्षित जे वातावरण आहे ते वातावरण राहणार आहे आणि आमच्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सुरक्षितता मिळणार आहे. त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानते.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.